हिवाळा महिना सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये गरमागरम सूप प्यायची इच्छा प्रत्येकाला होते. व्हेज आणि नॉनव्हेज दोघांमध्ये भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. तर आज आपण नॉनव्हेजमध्ये मस्त असं चिकन शॉर्बा म्हणजे चिकन सूप बनवणार आहोत. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीने पिऊ शकतात. आजारपण असेल, सर्दी खोकला असेल तर त्याच्यासाठी तर शॉर्बा म्हणजे रामबाण उपाय. तर मंडळी, जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा. त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. चिकन सूप आणि चिकन शॉर्बा म्हणजे दोन्ही एकच आहे. ते बनवण्यासाठी तेलाचा वापर आपण बिलकुल करणार नाही आहोत, तूप घालणार आहोत. तर इथे बघा, एक चमचा तूप कडकडीत गरम झाल्यानंतर अख्खी गरम मसाल्याची याच्यामध्ये फोडणी द्यायची. तर त्यासाठी दालचिनीचे दोन छोटे तुकडे घेतले आहेत. खूप जास्ती तूप गरम झाल्यास तर लगेच बंद सुद्धा करून घ्या. दोन हिरवी वेलची, तीन ते चार काळी मिरी आणि फक्त एक लवंग, त्याचसोबत एक तेजपत्ता. एवढे खडे मसाले म्हणजे गरम मसाले घातल्यानंतर याच्यामध्ये अर्धा कांदा आपण घालणार आहोत. तर अर्धा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. हलकंसं परतून घ्या. आता याच्यामध्ये दोनच लसणाच्या पाकळ्या आपण घालणार आहोत. खूप माइल्ड असणारे हा शोरबा, खूप असे कॉन्सन्ट्रेटेड फ्लेवर्स आपल्याला नको आहे याच्यामध्ये. आता इथे बघा, दोनशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बोन पीस म्हणजे हाडाचे पीसेस सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत, कारण त्याच्याने स्टॉक निघणार आहे. आणि त्याचसोबत हे फ्लेश पीसेस घेतले आहेत आणि बारीक तुकडे करून घेतले आहेत. म्हणजे जेव्हा सूप तुम्ही सर्व करणार तेव्हा मोठा असा पीस कसं खायचं हा प्रश्न नाही येणार. हलकंसं परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत, अर्धा चमचा धणे आणि जिरेपूड. पुन्हा मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी, कारण चिकन सूप आहे तर पाणीच जास्तीचं आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. पीसेस खूप जास्ती आहेत बघा, चार सर्विंगसाठी पुरेसं सूप होणार आहे. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत.
आता झाकण देऊन फक्त प्रेशर कुक करायचं आहे. आता तुमच्या कुकरला किती सिट्ट्याने चिकन होतो त्याचा तुम्ही अंदाज घ्या. इथे मी दोन ते तीन सिट्ट्या घेणार आहे. तर इथे मी पाच मिनिटानंतर बरोबर गॅस बंद केला होता, वाफ काढून घेतली आहे. आणि हे बघा आपला चिकन सूप तयार आहे आणि काय मस्त दिसते बघा, परफेक्ट शोरबा. आणि हा चिकन आणि चिकनचा पीससुद्धा कुकरमध्ये असल्यामुळे व्यवस्थितपणे शिजलेला आहे बघा. तर चला मंडळी गरमागरम सर्व करूया, पण त्याआधी वरून थोडीशी कोथिंबीर घाला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी काळी मिरीसुद्धा वरून घालू शकता, पण जसे की आपण काळी मिरी याच्यामध्ये घातलेली आहे, जेव्हा तुम्ही सर्व करता सूप तेव्हा वरून थोडंसं पेपर पावडर म्हणजे काळी मिरी पूड तुम्ही स्प्रिंकल करू शकता. तर चला मंडळी गरमागरम सूप आपण सर्व करून घेऊया. तर मंडळी I hope तुम्हाला आजचा हा चिकन सूप आवडला असेल. आता एवढं झटपट चिकन सूप तुम्ही कधीही बनवू शकता. जेव्हा तुम्हाला वाटेल का आत्ता प्यायची इच्छा होते तर लगेच. तर मंडळी असं सूप तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही प्या आणि सर्वांना द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत रहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.